मी सर्वप्रथम माननीय सुरेश काका कुलकर्णी साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी नवी मुंबईचे ज्येष्ठ नगरसेवक माननीय सुरेशजी कुलकर्णी साहेब यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. आणि रक्तदान करूया, प्रेमाची नाते जपूया, एक दिवस देशासाठी, एक दिवस भारतीय जवानासाठी असा संकल्प धरून या ठिकाणी कुलकर्णी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. आणि या रक्तदान शिबिरामध्ये आत्तापर्यंत कमीत कमी एक 100च्या आसपास लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि आम्हाला आणखी टार्गेट पूर्ण करायचं आहे. तर कुलकर्णी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी गोरगरिबांसाठी बरंच काही कुलकर्णी साहेबांनी केलेलं आहे. त्या सगळ्यांनी जाणीव ठेवून लोक या ठिकाणी स्वतःहून रक्तदान करत आहेत. त्यांचा सगळ्यांचा मी आभार मानतो आणि परत एकदा कुलकर्णी साहेबांना वाढदिवसानिमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो.
सुरेश कुलकर्णी साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि दरवर्षी आम्ही वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर घेत असतो आणि खरोखर रक्ताची खूप गरज होती. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एकही बाटली रक्ताची नव्हती. अशा वेळेस त्यांच्या सहकाऱ्यांनी फोन केलेला की आम्हाला रक्तदान शिबिर आयोजित करायचं आहे, तर ही आमच्यासाठी आनंदाचीच बातमी होती, कारण नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे पेशंट आहे, थॅलेसिमिया पेशंट आहे, ॲक्सिडेंटल पेशंट आहे, डिलेवरी पेशंट आहे, त्यांना वेळोवेळी रक्ताची खूप गरज भासते आणि हे रक्तदान शिबिर घेऊन आम्हाला आमच्या ब्लड बँकला खूप मोठी मदत करण्यात आलेली आहे आणि दरवर्षी आम्हाला अशाच पद्धतीने रक्तदान शिबिर देण्यात यावं ही इच्छा आहे. मी नवी मुंबई महानगरपालिकेची वैद्यकीय समाजसेविका सरिता शिवकुमार खेरवासिया गेल्या 14 वर्षापासून मी इथे कार्यरत आहे आणि जेव्हा जेव्हा रक्ताची गरज लागते तेव्हा तेव्हा नवी मुंबई महानगरपालिका गरीब आणि गरजू लोकांना मोफत रक्त उपलब्ध करून देते. जेव्हा जेव्हा तुम्हाला रक्तदान शिबिर घ्यायचे असेल तर नवी मुंबई महानगरपालिकेला द्या, जेणेकरून आपण गरीब आणि गरजूला मोठ्या प्रमाणात मदत करू शकतो.
आज या ठिकाणी तुर्भे स्टोअरमध्ये आपण रक्तदान शिबिर ठेवलं आहे. यामागचं कारण आज कुलकर्णी साहेबांचा वाढदिवस 24 मे आणि ज्या ठिकाणी आपल्या भारतात जे वातावरण चालू आहे, युद्धचं वातावरण चालू आहे, त्या ठिकाणी आपलं जेवढे जवान आहेत त्यांना एक सपोर्ट करण्याकरिता आपण हा ब्लड डोनेशन कॅम्प असा ठेवला आहे आणि विविध हेल्थ चेकअप कॅम्प्स पण आपण तुर्भे स्टोअरच्या पूर्ण परिसरामध्ये ठेवले आहेत. I checkup असेल, हेल्थ चेकअप असेल. रक्तदान करूया आणि प्रेमाचे नाते जपूया हा संकल्प आम्ही तुर्भेमध्ये केला आहे.
सर्वप्रथम मी वाढदिवस साजरा करत नाही, कार्यकर्ते करतात. त्या ठिकाणी आज रक्तदान शिबिर ठेवलेले आहेत. बरेच ठिकाणी वार्डात शिबिरचे कार्यक्रम आहे, आरोग्य शिबिरचे कार्यक्रम आहे आणि आनंदाने ते कार्यकर्ते साजरा करतात. मला ह्या बड्डेमध्ये काय जास्त इंटरेस्ट नसतो.